तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सरचे स्वागत करतो मी. तर आजचा विषय असा की आपली एकच सुपारी आहे आज आणि आत्ता वाजले दुपारचे सव्वा दोन आणि आपण चालले लवकर, कारण जरा ढोल ताणायचे. काल पावसामुळे ढोल भरपूर भिजलेले, गरम केले त्यांना, मेंटेनन्सचा वेळ भेटला नाही, त्यामुळं आता एक तास दीड तासाचा आपण आपला मेंटेनन्स करणार आहे. आणि <clears throat> आजचं नियोजन पुढे गेलोच करत, आता मला पण माहीत नाही काय आता अचानक बँड ठरतील आता काय, सगळी पोरं खाली सिटीमध्ये गेले दादा वगैरे. आत्ता वाजलेत सव्वा तीन आणि नेहमीप्रमाणे आपलं पथक सगळं लेटच आहे. चंदा सगळ्यात पहिला आलता, चंदाचा भाऊ आलता, हर्षा हर्षा आतमध्ये आहे, काहीतरी करतोय. नंतर आपला तास तास हा नंतर मी आलो, नंतर तुझं नाव हा राधे आला आणि नंतर हा नंतर निशांत आला.
तू आला. हा. राधे.
आता एवढीच आम्ही आलेलो आहे. आता बाकी हळूहळू येतील कार्टी, मग आपण सगळे ढोल घेऊ आणि ताणायला सुरुवात करू. आता पावणे पाच झालेले आहेत आणि पोरं सगळे बऱ्यापैकी पोरं आलेली आहेत. सगळे ढोल बाहेर काढलेत आपण. सुव्याचं ढोल बनवू, तिथं माझं ढोल ते अडकवत आहेत, तो ढोल अडकवला की तो ढोल बनवायचा. अरे रमे, इकडे पण ढोल ताणतात. मला वाटतं एक पाच सहा ढोल झालेले. आता खपक्यात दहा बारा ढोल तयार होतील, कारण सगळेजण ताणतायत. एका तासात आपल्याला चाळीस ढोल बनवायचे आहेत, ते टार्गेट आहे आपलं आणि करणार आहेत पोरं. काय छंद आहे
जरा शांत बसा जा. आला बाबा. तू रिएंट्री मारतोय सारखी, जा क्या व्लॉग चालू आहे इथं.
आम्हाला काही कामच नाही. गणपती मटण खाती.
किती ढोल आणले?
मी आता म्हणतो दहा ढोल ताणले,
हा, खरं बोल, वर बघून बोल.
दहा ढोल ताणले, दहा. एक पण अवतार एवढा जाता तोंड धुतलंय. आता पटकन कपडे घालू आणि आवरून घेऊ, जरा नियोजन करू. दोन तीन ढोल राहिलेत वाटतं, बाकी सगळे टेम्पोत बसतात, ते लोक दाखवायचं, सगळे टेम्पोत बसतायत. आता जाऊ आपण. पण आपण गाडी लॉकच नाही केली मी, गाडी लॉक करायची राहिली कुठं नाही, काय विषय नाही. तर आपण सुपारीसाठी निघालेलो आहे आता. आजच्यापाशी आजच्यापाशी अरे अय, आज सुपारीला हर्षल ढोल कसा वाजवणार आहे?
आज जोरदार.
आज हर्षल दूर करून टाकणार.
आज आज विषय.
हा हा हर्षल तासवल्याच्या मध्ये नाचायला. आज हर्षल ऐकत नाही. हर्षल कॉलेजच्या सुपारी म्हणले गेले चार असतो.
म्हणजे थांब इथंच गोल फिरतात.
तर आपली आजची सुपारी बावधनला आहे, बकाच्या कॉर्नरला. इथनं आपल्याला खाली चालत जायचंय. समर्थ शेठ, रामकृष्ण हरी, हर भक्त पारायण समर्थ शेठ. कसं काय भाऊ? गंध दाखव, गंध टिपाय कपाळाचा गंध. हा
ज्याच्या कपाळ तू कुठे कॅमेरा नको घुसू जाऊ रे,
ज्याच्या कपाळी गंध
अरे आधी तू नंतर आलाय.
प्रॉब्लेम होतो माणसाच्या फिलिंग्स कंट्रोल होत नाही.
त्याला ताशाचा छंद.
बाबाला बाबाला
हा हा.
आता हे जगाला कळत सगळ्यांना.
हा, सर्वात आजचा नाराज माणूस हा आहे. तर याची आता समजूत काढलेली आहे. कसं आहे, छोट्या छोट्या गोष्टी होत राहतात पथकामध्ये. तर यांची एकमेकांना डोस देण्या देण्यामध्ये झालेलं आहे थोडंसं डिस्काउंट डिस्काउंटमध्ये. तर टेम्पोत बसण्यावर मारामारी झाली यांची, ती मिटवली आता मी. खूप मोठा कांड होणार होता म्हणून मिटवला तो. आणि हा, आणि मेन विषय असा आहे की ह्याच्या पाट्यामध्ये वरद दादा पवळे, त्याचा पाटा ऑलरेडी जड आहे.
मी आहे, मी आहे. तू नको लोड घेऊ, मी आहे.
पण हा, आपल्या डब्ल्यू डब्ल्यू खेळायचे नाहीये. राहिले तीन दिवस मजा मस्ती करायचे, पार्टी नंतर मग ब्रेक के बाद.
आणि माझ्यावरती पण भाऊ आहे, त्यामुळे काही विषयच नाही.
मी पण आहे ना का टेन्शन.
नाही, वरद पवळे कोणाचं ऐकत नाही, माझं बी ऐकत नाही.
पण आहे. ऐक ना, आमच्या राहत ऐकतो मी. आला आला आमचा नीलू आला. नीलू कसं काय, कसं होतं गणपती विसर्जन कोकणातलं? नेलं नाही
नाही गेलो होतो की आता आपण लग्नाला आहे.
विसर्जन थोडी गेलतो आपण.
पण लग्नाला तर गेलो होतो.
तिथं सुपर होती, तुम्ही आले असते का?
भाऊ तू बोलला असता ना आलो असतो आम्ही.
आलो असतो.
फक्त दोन
कोवळे पाटलांनी अख्खी आयसर बुक केला असता सव्वीस फुटी.
म्हणजे ना मी जेवढं मी आता शिव्या खाल्ली तेवढं सगळ्यांनी खाल्ल्या.
कोवळे पाटलांचा गोळे पाटील
त्यांचा केला आपण नाही. गोळे पाटील इकडे दोन मिनिटं, इकडे दोन मिनिटं.
मी नाही पाटील बिटील. आपला सव्वीस फुटी निल्याच्या गावची सुपारी आली आहे. सव्वीस फुटी आयसर निळा घातलं फ्री मध्ये.
ए थांब थांब, ए ए ए कुठे चाललाय? ए
चला ना, चला ना, चला ना, मग चला ना.
ए couple goals, couple goals, couple goals.
बायको काय नाही शरीरावर आणली काय?
ए नायजेरियन भाषा बोल रे एकदा, नायजेरियन भाषा.
हा.
काय बोल बच्चन देते ती बघ.
ऐक ना, हे ओव्हर आहे, ओव्हर आहे.
मारून दाखवते.
तो हात बाउन्स झाला तुझा, खरं सांग, बाउन्स झाला. अयो अयो मोडला, अयो शपथ, हात मोडला. अगो बाबू, ए चिडपट चिडपट फ्रॅक्चर. ए हात दुरू द्यासाठी करतो हाताने. रमा हे काय बरोबर नाही, रमा हे काय बरोबर नाही. ऐक ना, तासा प्रमुख हात नको मोडू, लपडा व्हायचा. तर आता आपण सुपारी चालू करू.
तू मारताना पण रेकॉर्ड झाले, तू मारताना पण रेकॉर्ड.
पण फरक जास्त कोणाचा पडणार आहे?
दोघांना.
ऐक ना, मी कट करू शकतो तुझं.
त्याची
हा त्याचं कट करणार मी, तुला टाकणार, तू मारणार लागणार. ओके.
ऐक ना, असं तू ढोल वाजवत नाही, असं पण तू ढोल नाही वाजवत.
हा चालेल.
अबे काय म्हणते बघ, मट मटन आवाज येत नाही. काय म्हणते काय म्हणते? अरे अरे same to same
Same to same vlog मध्ये आणि वर टाकलं नाही बाई, संपली आपली दोस्ती.
असणार ना, वाचणार.
माझ्या नादी लागते काय? मा- माझ्या नादी लागते काय?
नाच करते काय, यायलाच लागतंय.
नाच करते काय?
हॉटेल समर्थ जळणी
हिला समजूत दिली माझ्याशी क्रॉस.
हे गेले का रे तुझा क्रॉस? हे बघ, घाबरला फक्त पण.
सम्याशी वाकडं, सम्याशी वाकडं तर नदीवर वाकडं. तर अशा प्रकारे आता आपली सुपारी चालू करायची वेळ आलेली आहे. आता पहिले टोल बाहेर घेऊ, टोल बाहेर घेतो की लगेच ढोल पण बाहेर घेऊ आणि मग गोल गोल फिरून ढोल वाजवू.
हर्षाला मध्ये फिरवायचा.
आज हा बघा, हा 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 हर्षल शेठ आज ताशांच्या मध्ये राहून गोल गोल फिरून ढोल वाजवणार आहे. जो लहानपणी वाजवणार असा एवढंच होतं, एवढंच असं कसं. आता सुपारी चालू करायची वेळ आलेली आहे. आम्ही ढोल आणतो इथं आणि ताशावाले बघा अजून तास पिळतात तिकडे. आयुष्यभर ते चालू आहे यांचं, येतात
माझं झालं पिळून.
वाचलंय वाचलंय. आता ढोल बांधून मिरवणूक चालू करू डायरेक्ट.
पीतांबर फणीबर वंदना सरसोंड तुंड त्रिनेना दास रामाचा वटपा हे सन्ना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
तर अशा प्रकारे आता आमची सुपारी झालेली आहे मस्तपैकी. किती वाजले? दहा साडे दहा, माहित नाही किती वाजले. तर आता आपण आपल्या गाड्यांना चाललोय. सगळ्यांची जेवण वगैरे झाली आणि आता जरा थोडंसं खाली पथकात जायचंय.
तुझीच काळजी म्हणून म्हणतोय.
ए काय विषय बघू, उघड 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 ते उघड. ए, ए, चोर कप्पा आहे काय तो? मस्तपैकी आमची सुपारी वाजून झाली गुरक्याला पोरांनी. मा पायाचा कार्यक्रम झाला नेहमीप्रमाणे. सुचलाय पाय, चालतंय ना म्हणून लोल सोडला.
अरे बस की आला तिथं नाही घ्यायचं त्याला तुला.
त्याला घेतलाच होता, घेऊन आला.
आता बीप कुठं लावू?
बदललाय का अर्जा? बदललाय का अर्जा? बदल.
हे हर्षा बदललाय. तर आता पथकातलं सगळं आवरलंय आणि आम्ही चाललोय सिटीमध्ये आता गणपती बघायला. तर गणपती बघू, नाहीतर मग एखादाच कुठेतरी गणपती, नाही तर गणपती पण बघायचं नाही. आम्ही चाललोय परत सिटीमध्ये आता. एवढी गँग आहे आपल्यासोबत. बघू कसं काय आता आम्ही, कारण उद्या दिवस सुट्टी आहे, त्यामुळे जरा फिरून जरा सिटीमध्ये जरा मस्करी येईल, मजा येईल. काय
साऱ्या धाडसाची खबर महाराजांच्या सदरेवर
कोथरूडमध्ये आज सगळीकडे देखावे देखावे. इथे एक देखावा चालू आहे आपला महाराजांचा.
या शिलेदार या, कोणत्या शब्दात कौतुक करायचं तुमच्या वेड्या धाडसाचं?
तिकडं बस मारती चालू आहे. बस मारती मला वाटतं इथे दिसणार नाही. आपण जाऊ खाली. मजबूत ट्रॅफिक, मजबूत ट्रॅफिक.
घडतोशी कोणाच्या परवानगी आखण्यात धीर नाही. वाचला तर आयुष्याच्या रणांगणात संधी मिळेल तेव्हा हर हर महादेव घुमावता येईल.
इथे गेले राम मंदिर, राम मंदिर इथे राम मंदिर केलेलं आहे. बंटी शेट कसं आहे? आता आपण जाऊ सिटीत बघायला. अजून अजून गणपती बघू आपण.
सायलेची व्हिडिओ काढ आणि गाणं टाक.
ए हा बघ कसला बसलाय. अच्छा पडेल खाली.
सायलेची व्हिडिओ काढ आणि गाणं टाक. बापू तेरे कर के मैं तेरा दिल नाही नाही बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. चलो
अरे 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 वाकडा का चालतोय? पौड फाट्याला अजूनही देखावा, फक्त महाराजांचा देखावा. इथं पावन खिंड आहे वाटतं. तर आपण आता नदी पात्रामध्ये आहोत. तर नदी पात्रामध्ये नजारा बघा जरा. आहे ना इथं कपल जास्त आहेत आणि आपण बघा संटे बॉईज. मस्तपैकी हा ब्रिज केलेला आहे. आत्ता आहे ना बारा वाजलेत आणि जवळजवळ पब्लिक बघा निम्म पुणे ना अख्ख्या सिटीमध्ये आलेले, निम्म्याहून जास्त पुणे.
पब्लिक बघा, पब्लिक.
आणि त्या निम्म्याहून जास्त पुण्यामध्ये आम्ही पण आहे आता. मुळशी तालुक्याचे किंग आयुष दादा गोरे पाटील.
पाटील
इथं आपल्या ज्ञानेश्वर माऊलींचा देखावा चालू आहे मुंजोबाचं बोळ तरुण मंडळमध्ये. तारी कुंजीर तालीम मध्ये पण चालू आहे. महाराजांचा देखावा चालू आहे इथं पण. आता एक वाजलेला आहे बरोबर रात्रीचा आणि पोरांचं ठरलंय डायरेक्ट घर गाठायचं. लय गर्दी आहे बाबा इथं.
जाताना एक स्टॉप आहे, आईस्क्रीम खायची आहे.
आईस्क्रीम खायची आणि घरी यायचं.
प्रज्वल शेट स्पॉन्सर आहे, स्पॉन्सर
आणि इथे काय आलंय,
स्पॉन्सर बाय प्रज्वल भाऊ खुटा.
प्रज्वल प्रज्वल खोटाळ.
गर्दीमुळे आम्हाला कंटाळा आला आता एकदम. मी आता चाललोय आम्ही लक्ष्मी रोडवरनं आणि अवघ्या काही तासांमध्येच तीन दिवसात परत इथं असणार आहे आपण इथंच.
आपण नाही मागच्या मागच्या लक्ष्मी रोड गाजवायला भाऊ.
नात पोरांनो
लक्ष्मी रोड फिक्स झाला रे.
आता राडा होणार
पोरं नाही ऐकणार भाऊ.
लक्ष्मी रोड का. तर अशा प्रकारे आता दीड वाजलाय आणि आम्ही सगळे सिटीमधनं आलोय. ए मला पण वेगळी काहीतरी पाहिजे. अयो
सॉरी, चाळीस चाळीस चार.
ब्राउनी ती चोको ब्राउनी.
आईस्क्रीम खाऊ आणि मग डायरेक्ट घरचा रस्ता गाठू. सगळे बसलेत, दमलेत. बंटी शर्ट स्पॉन्सर आहेत आणि आता बंटी शर्टच पैसे देणार आहेत. हा म्हणलाय तू नकोच देऊ, मग सांगतो तुला.
प्रज्वलने पाचशे रुपये दिलेत ऑलरेडी.
ओके, मग बंटी सेपरेट पाचशे देणार आहे.
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
ही चालली लक्ष्मी रोडची पार्टी. पोरांना ऐकणार, राडा होणार. आता जवळजवळ तीनच वाजले आहेत रात्रीचे आणि सगळं सिटीतलं उरकून आम्ही आता घरी चाललोय. ते जरा गप्पा वगैरे झाल्या, चर्चा झाली कसं काय असेल नियोजन लक्ष्मी रोडचं. तर त्या नियोजनासाठी आम्ही थांबलेलो इतक्या वेळ. आणि आजचा दिवस अतिशय सुंदर गेला. सिटीमध्ये गेलतो आम्ही, पण गणपती वगैरे बघितलं नाही कारण गर्दी होती आणि दगदग पण झालती भरपूर सुपारीमुळं. तर थोडक्यात आजचा दिवस एकदम सुंदर होता. शेवटी आम्हाला एक गुड न्यूज भेटली, तुमच्यासोबत दाखवली आणि पोरांचा आनंद पण तुम्ही बघितला असालच. तर अवतार तर एकदम घाण झाला आहे कारण सुपारी वाजून दमलोच एवढं आणि आरती वगैरे झाली आपली महाकालची, तर त्यामुळं. तर आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करतो. घरी जाऊन आराम करतो आता. तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. येतो, धन्यवाद.